शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे 8:15 वाजलेले आहेत आणि आज आहे बुधवार. तर काल दुपारी गाडी बंद केली होती, तर आज पाहूया आपण किती बिझनेस Ola, उबेर आणि रॅपिडो यामध्ये करू शकतो. चला तर मग आपण लॉग इन सर्व ॲपला केलेलं आहे, तर गॅस वगैरे फुल करून आपण बुकिंग घ्यायला सुरुवात करूया.
मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेले आहेत. खूप उशिराने ट्रिप लागले आणि वाशीला आलो. घाटकोपर ईस्टवरून वाशीची ट्रिप घेतली 212 रुपयाची. तर नेक्स्ट ट्रिप पाहूया कोणती लागते ती.
वाशी महानगरपालिका इथे मी आहे, तर इथून काय ट्रिप लागणार नाही,
कारण मला जावं लागेल कोपरखैराणेला आणि तिथून ट्रिप घेऊन आपण निघूया.
कोपरखैराणेला होतो आणि तिथून मला ट्रिप लागली उबेरची ठाणा येथे आणि मी आता फोरम मॉलच्या इथे आहे. तर मला फोरम मॉलच्या इथून काही ट्रिप लागणार नाही, कारण का हायवे टच आहे आणि आत्ता काय मॉलच्या इथून काही ट्रिप लागणार नाही. तर इथून मला रेसिडेन्सी एरियाला जायला लागेल आणि तिथे गेल्यानंतर ट्रिप मिळेल आपल्याला. तर उबरच्या आतापर्यंत 2 ट्रिप पूर्ण झालेले आहेत आणि अर्निंग झालेलं आहे 422 रुपये अर्निंग झालेलं आहे. तर पाहूया आपल्याला नेक्स्ट ट्रिप कोणती मिळते आणि कोणता ॲप देतो ते.
ओलाची ट्रिप उचललेली आहे असल्फा मेट्रो स्टेशन. चला तर मग आपण पिकअपला जाऊया. हा हो,
ठाण्याला होतो, तर तिथून ट्रिप मला लागली साकीनाका मेट्रो स्टेशन ओलाची ट्रिप घेऊन आलेलो आहे. आज खूप दिवसांनी ओलाची ट्रिप मारलेली आहे, कारण का बुकिंग आपल्याला पाहिजे त्या रूटची देत नव्हता तो. तर पाहूया आता ओला परत देतो की उबेर बुकिंग देतो ते. आणि दुपारचा 12:45 पण वाजलेला आहे. जेवण वगैरे करून पाहूया आपल्याला कोण पाहिजे त्या रूटची बुकिंग देत होते.
मित्रांनो, अजून एक ट्रिप मारलेली आहे ओलाची, 115 रुपये आणि 2:45 वाजलेले आहेत.
मित्रांनो, दुपारचे 3 वाजलेले आहेत. भटवाडीमध्ये होतो घाटकोपर. तर तिथून ट्रिप लागली मला विक्रोळी गांधीनगर येथे. ती पण ट्रिप ओलाची होती. आज खूप दिवसाने ओलाच्या 2 ट्रिप मारलेल्या आहेत. 430पर्यंत अर्निंग झालेलं आहे त्याचं. आणि उबरचं आहे 432 रुपये. दोघांकडे पण 2-2 ट्रिप मारलेले आहेत. तर पाहूया नेक्स्ट ट्रिप कोण देतो, ओला देतो या उबेर देतो ते. उबेरच्या 2 ट्रिप वाद्या होत्या पण ॲक्सेप्ट झालेल्या नाही आहेत. तरी पण पाहूया आता याच्या आधी कोण आपल्याला ट्रिप देतो ते.
अजून एक राईड मिळालेली आहे ओलाची घाटकोपर ईस्टची. घाटकोपरला ओलाची ट्रिप सोडलेली आहेत आणि 109 रुपये मिळालेले आहेत. तर आता इथून जाऊया सोमया कॉलेजला, तिथून आपल्याला ट्रिप मिळेल. घाटकोपरला होतो, घाटकोपर ईस्टला. तिथून ट्रिप घेऊन आलो मुलुंड ईस्ट 199. तर ही ट्रिप उबरची होती. तर पाहूया आता नेक्स्ट ट्रिप कोण ओला देतो का.
मुलुंड ईस्टला आहे आणि 3-4 ट्रिप वाजल्या पण एक पण ॲक्सेप्ट झालेली नाही आहे. तर पाहूया, अजून वाट पाहूया, नाहीतर इथून मुलुंड वेस्ट आणि तिथून वाघे इस्टेटला जाऊन आपण भाडं घेऊ शकतो.
ओलाची अजून एक ट्रिप घेतलेली आहे रबाले इंडस्ट्रियल MIDC. तर अजून काय मॅडम आलेली नाही आहे, पाहूया. उबर पण ट्रिप देतो आहे पण नको आपल्याला.
5 वाजून 38 मिनटं झालेली आहेत. ओलाची राईड उचललेली होती पण कॅन्सल झाली, कारण पिकअप लोकेशन आणि ड्रॉप लोकेशनचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. तर समोरून कॅन्सल केली गेली आणि त्याच्यामध्ये माझं नुकसान झालं की उबेरची ट्रिप वाजत होती ती सुद्धा मी घेतलेली नाही.
गाडी कशी धार्मिक वाटते ना.
हां,
उबेरची बुकिंग लागलेली आहे पवईची. उबेरची बुकिंग उचलून 5 मिनटं झालेली आहेत, तरी पण काय अजून विमल मॅडम काय आलेली नाही आहे, कारण का एक ओलाची पण अशी ट्रिप कॅन्सल झाली. तर मॅसेज वगैरे केलेला आहे, तर पाहूया आपल्याला येतात की नाही मॅडम, कॅन्सल करावी लागते, कॉल करूया नाहीतर.
होतो मुलुंडवरून पवईची ट्रिप घेऊन आलो आणि पवईवरून चेंबूरची. आता रात्रीचे 8 वाजून 22 मिनटं झालेली आहेत. तर ट्रिप काय लागत नाही आहे. 8 वाजता सोडलं आणि अजूनपर्यंत 20 मिनटं झाली, पण ट्रिप काय लागत नाही आहे.
9 वाजेपर्यंत वाट पाहूया आणि नाहीच लागलं तर मग आपण गाडी बंद करू. असा पण आपला बिझनेस चांगल्या प्रकारे झालेला आहे, कारण उबेरमध्ये झालेलं आहे 1106 रुपये आणि ओलाचा झालेला आहे 600 रुपये. एकूण 1600-1700पर्यंत बिझनेस झालेला आहे आपला. तर पाहूया अजून एखाद दोन ट्रिप मिळतात का छोट्या छोट्या, तर मारू, नाहीतर ठीक आहे गाडी बंद करू आपण.
रात्रीचे 8:45 वाजलेले आहेत आणि उबेरमध्ये झालेला आहे 1106 रुपये बिझनेस आणि ओलामध्ये 3 राईड मारून बिझनेस झालेला आहे 540 रुपये. ओला आणि उबेर मिळून झालेला आहे 1646 रुपये बिझनेस.
तर आजचा बिझनेस आहे 1646 रुपये. तर गाडी बंद करत आहे. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.